रूम जे एक दोन विले आणि फार्म हाऊस बोलले ना, तर त्यांचे रेट तो कायचे काय बोललाय, म्हणजे जेवढ्या जाऊन येऊन खाण्यापिण्याचा खर्च नाही त्याच्यापेक्षा डबलचे तो प्राईस बोलतोय. सूर छान, म्हणजे खूप छान आहे सिटी. समुद्र असल्यामुळे तिला एक वेगळाच सुंदरता लाभली आहे. हॅलो एव्हरीवन, कशी आहात सगळीजण? आणि आजचा ब्लॉग आम्ही आता स्टार्ट करते, रात्र झाली. आणि ह्या वर्षीचे आम्ही ramdhan ईद सुट्टीला कुठं जाणार हा मोठा प्रश्न आहे. लास्ट वर्षी अचानक पण लवकर झालं होतं, पण आता ह्या वेळेस प्लॅनिंग प्लॉटिंग सगळं <laughs> चालू आहे, पण कशात काहीच नाही. गेल्या वर्षी आम्ही 3 फॅमिल्या गेलेल्या सूरला, तिथं आम्ही फ्लॅट बुक केलेला. आम्ही नाही म्हणजे आमच्यासोबत होते त्यांनी, आणि छोटी छोटी फॅमिली होती, म्हणजे नवरा बायको 3 जोडे आणि प्रत्येकाची एक एक मुलं, एकांकडे 2 होती, त्यांची ट्विन्स होती. सो असं होतं. पण आता ह्या वेळेस बऱ्याचशा फॅमिलीला निघाले, सचिनची सगळी क्रिकेट मंडळी आहे तर ती सगळे फॅमिली निघाली, त्याच्यामध्ये बॅचलर पण आहेत, म्हणजे 15-16 जण आहेत या 14 जण निघाली सगळी जण. पण <laughs> कुठं जायचा आणि कुठं राहायचा कसला काही पत्ता नाहीये. ठरलंय म्हणजे कसं झालं की लास्ट टाइम पण सूरला गेलेलो आणि आता Oman मध्ये गरमी चालू झालाय आणि ramdhan ईदच्या सुट्टीला बरीचशी लोकं सूरला travel करतात. इथली Oman मधलीच नाही तर बाहेरून पण येतात, कारण ramdhan ईदची सुट्टी सगळ्या गल्फमध्येच असते, जशी की दुबई, कतार, सौदी, बहरीन, तिकडनं पण गाड्या येतात बऱ्याचशा.
आणि त्याच्यात योगायोगा काय झालंय की सुट्टी चालू होते 30 तारखेपासून आणि त्याच्या अगोदर येते शुक्रवार शनिवार. तर सुट्टी म्हणजे अशी झाली की टोटल एकदम 9 दिवसाची सुट्टी झाली.
हा
आणि आम्ही खूप दिवसापासून ट्राय करतोय की आम्हाला कुठे हॉटेल किंवा विला, त्याच्यानंतर फार्म हाऊस, पण कुठेच म्हणजे अवेलेबल नाहीये. म्हणजे ईदच्या सुट्टीमध्ये 30, 31, 1 ह्यामध्ये, कारण का सर्व फुल झालेत आणि ज्यांचं म्हणजे ज्यांच्याकडे फुल नाही झाले त्यांचा रेट हाय आहे, म्हणजे जास्त पैसे सांगतायत.
हाय हाय.
तर आता नक्की काय करायचं काय समजत नाहीये.
असं म्हणजे सूरला जायचं म्हणजे कसं असतं, गरमीत तिकडं बरं असतं. म्हणजे काय म्हणतो, जे सूरला पूर्ण जो आहे ना सूर, तो समुद्र किनारा आहे आणि समुद्र आहेच आहे, पण त्याच्यामध्ये अशा वाद्या आहेत.
समुद्र किनारा
वाद्या म्हणजे म्हणजे नद्या, सॉरी वाद्या आपल्याकडं आजी आजोबा शिवे घालतात वादी, पण ती नाही. वादी म्हणजे नदी, हा त्याचा अर्थ नदी, म्हणजे अरेबिक भाषेत सगळी जण त्याला नदी म्हणतात.
इकडे नदी, त्याचा हा नदी होतो.
तर तसे आहेत. परत त्याचबरोबर आपण होलाची जागा म्हणतो. होल म्हणजे कसं, गावाला प्रत्येकाला माहिती असतो की शेतीच्या बाजूला आहे, डोंगरातून आलेला होलाचा पाणी एका साईडलाच असतो.
हा, पाणी एक साईडला येतं, म्हणजे ती जागा असते तो पाणी जाण्याचा.
तर अशी जागा असते जिथं पाणी साचलेलं असतो. तर इथं तशी जागा आहे वादी बिन खाली, तिथं वर्षाचे 12 महिने पाऊस म्हणजे पाणीच असतो आणि पाऊस कधीही तिथं पडतो आणि पाणी पण हिरवा आणि निळा पाणी असतो. आणि एक काय बोलतात, निसर्गाची देणगी आहे तिथं. Oman मध्ये अशा बऱ्याचशा जागा आहेत ज्या फिरण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळं बाहेरून टुरिस्ट म्हणजे बाहेरचे गल्फ म्हणजे दुबई, सौदी, बहरीन, कतारवरून बऱ्याचशा गाड्या इकडं फिरायला येतात. एक सलाला आहे आणि सूर साईडला वादी बिन खालिद आहे, बऱ्या आणखीन पण सिंक होल आहे. बऱ्याचशा अशा जागा आहेत की तिथं तुम्ही फॅमिलींबरोबर जाऊ शकता.
जाऊ शकतो.
आणि आता काय झालेलं आहे की <laughs> हा
आणि सर्व माणसं तिकडेच travel करतात, कारण का कसं मोठा समुद्र किनारा आहे आणि चांगलं बघण्यासारखे स्पॉट पण आहेत.
एका दिवसाला हा टर्टल बीच आहे.
टर्टल बीच आहे तिकडे आणि खूप सारे असे समुद्र किनारे आहेत, म्हणजे वेगवेगळे, की तिथे छोटे छोटे दगडांचा पण आहे, त्याच्यानंतर आपण वालू बोलतो ते पण आहे. आणि अजून 3-4 प्लेस तिकडे बघण्यासारखे आहेत. आणि मच्छी खूप मिळते तिकडे, म्हणजे आपण बोलतो ना फिशिंगसाठी.
फिशिंगसाठी खरं तर बरीचशी लोक जातात. आणि दुसरी मजा काय असते, एवढी मोठी सुट्टी आली ना तर लोक एकटी एकटी म्हणजे कुटुंब अशी जात नाही, सगळी फॅमिली travel करतात.
family family
म्हणजे आपली मित्रमंडळी असेल, कोणी 3 फॅमिल्या, कोणी 4, कोणी 10, कोणी 15, अशा पण फॅमिल्या travel करतात. काय काय लोक टेंट वगैरे घेऊन जातात, असं असतं. पण जी लोक सतत ट्रॅव्हलिंग करत असतात ना तर त्यांना माहिती असतं की कुठं जागा आहे अशी की तिथं वॉशरूम लेडीज वगैरे असेल तर तिथं आपण टेंट लावून बसू शकतो. तर अशा पण आम्ही कधी वर्षातूनच जातो, अशी <laughs> travel होत आहे. एक रमजान ईदची सुट्टी कमी असते, पण या वर्षीचा योगायोग असा आहे की
फ्रायडे सॅटर्डे पकडून.
शुक्रवार शनिवार ही रेग्युलरची हक्काची कामावरच्या माणसाची, आणि रविवारपासून सुट्टी रमजान ईदची चालू होते, ते परत गुरुवारपर्यंत आहे आणि पुन्हा 2 दिवस सुट्टी आहे,
हा, पुन्हा डबल शुक्रवार शनिवार येतो.
परत शुक्रवार शनिवार येतोय. म्हणजे हा योगायोग चांगलाच आहे या वर्षीचा, म्हणजे भरमसाठ सुट्टी आहे. त्याच्यामुळे लोक सगळेजण अशीच प्लॅनिंग करतात की मोठी ट्रिप प्लॅन करायची. पण त्यासाठी कसं असतं, जागा मिळणं महत्त्वाचं असतं. आम्ही लास्ट टाइम जी बोट हाऊस बोट घेतलेली तर ती पण नाही आहे, ती पण फुल आहे. आणि आता तो रेट हाय बोलतोय, कारण त्याचं असं आहे की ईद आहे आणि ह्या सुट्टीला कोणी नाही नाही म्हणत कोणी. आणि आम्ही आधी नाही बोललो आणि नंतर बुक करायला गेलो तर ती फुल झाली. पुढं मागं पुढे डेट करत होतो तरी पण तो बोलतो की अवेलेबलच नाहीये, कोणी सोडून जाते तर त्याच्यानंतर सगळीजण तशीच आहेत, घेणारीच आहेत. त्याच्यानंतर विला बुक आहे, म्हणजे सचिनचे या कंपनीचे सेल्समॅन तिकडे आहेत, एक इब्राला आणि एक सुरला ना, तर त्यांना पण विचार, त्यांनी पण प्रयत्न केले, असं नाही पहिलं मिळालेलं पण ते लांब होतं तर आम्ही आधी नाही सांगितलं आणि नंतर मग हो बोललो तर ते गेलेले, ते विले गेलेले तिथनं. आणि फार्म हाऊस पण परत ते त्यांचा सेल्समॅन आहे तर त्यांनी पण त्या जिथे राहतात रेंटनी तर त्यांच्या अरबाबचा पण फार्म हाऊस आहे, त्याला पण विचारलं तर तो पण म्हणतो की नाही गेले, सगळ्या तारखांसाठी गेलेत. आता एवढी माणसं जाणार तर एक फ्लॅट पुरणार नाही, 2-2 फ्लॅट पाहिजे त्यासाठी, तर ते पण नाही अवेलेबल होत आहे. आणि एक रूम घेऊन काय करणार, एवढी माणसं नाही जमणार त्याच्यामध्ये राहायला. तर मग असंच चाललंय की सगळ्या गोष्टी इथपर्यंत आलात. आता जास्त दिवस नाही उरलाय, फक्त आठवडा उरलाय. पण ह्या सुट्टीला कशी लोक आधीच प्लॅनिंग करतात आणि बुकिंग आधीच करून ठेवतात, कारण जवळपास लवकर लवकर मग मिळणं अशक्य होतं. आणि त्यात कसं एक दोन फॅमिली असेल ना मग काय प्रॉब्लेम नाही ना सचिन, मग छोटा फ्लॅट कुठेही अवेलेबल भेटेल, म्हणजे हॉटेलला पण राहू शकतो.
हम्म. म्हणजे छोटं हॉटेलमध्ये ते मिळू शकतात, पण हे कसं आम्ही 4-5 फॅमिली आहेत ना, त्यामुळे कसं एक कमीत कमी 4-5 तरी रूम पाहिजे म्हणजे फॅमिलीसाठी. म्हणजे मुलं एक साईडला होऊ शकतात, लेडीज एक साईडला, म्हणजे अशा प्रकारे म्हणजे हवं आहे.
फॅमिलीसाठी लेडीज एक साईडला असं आहे,
आणि फार्म हाऊस असेल तर चांगलंच आहे, म्हणजे तिथे चांगली व्यवस्था असते.
चांगलंच आहे. पण आता सगळा झालाय, अजून कुणाकडे हा शेवटचा फोन केलाय, तर आता बघूया भेटला तर ठीक आहे, नाही तर मग विचार करतोय की डेली जायचा डेली यायचा. पण काय होतं ना, निजवामध्ये जागा, सॉरी muscat मध्ये जागा बऱ्याच आहेत, पण त्या भरपूर अंतरावरती म्हणजे लांब लांब आहेत, इथल्या इथं काहीच नाही. जसं दुबईला सगळ्या आसपास आहे, बुर्ज खलिफाच्या बाजूला दुसरे हॉटेल भेटेल, सगळ्या गोष्टी. इथं तसं नाही, तर तुम्हाला पूर्ण Oman travel करायला लागतो. देश छोटा आहे पण त्याच्या गोष्टी आहेत ना बऱ्याच एकदम मस्त मस्त आहेत. म्हणजे नेचरने काहीतरी, निसर्गाने काय काही वेगळ्या देणग्या देऊन ठेवल्या नाही तुम्हाला पण बघण्यासाठी. जशी एक सलाला पण जागा आहे, पण जेव्हा खरीप पडतो ना त्यावेळेस चांगलं आहे. विदाऊट खरीप असं जायला तरी पण चांगलं आहे. केरलासारखी जागा आहे, तिथं एनी टाईम पाऊस पडतो आणि हिरवळ आहे, नारळाची झाडं वगैरे सगळ्या तिकडं आहे. सो आमचं चाललंय <laughs> चाललंय म्हणजे आज शेवटची विचारले, बघूया भेटतंय काय. रूम भेटणं महत्वाचं आहे, नाहीतर विचार केला की टेंट घ्यायचा आणि मग राहायचा, मग काय करणार, दुसरा पर्याय नाहीये.
हम्म.
आणि मग वॉशरूम वगैरे शोधायला लागतील, कारण छोटी मुलं लेडीज आहेत तर काय करणार. तर आमचा सगळा असा लोचा चाललाय. सो चला जेवायला, आज चिकनचं बेत आहे बनवलेलं, थोडं कच्चा पक्का दुपारी शिजलं होता. सचिन कसा होता रे?
चांगलं होतं, फक्त एवढंच तिखट झालं जास्त.
थोडा तिखट झालाय आणि थोडा पातळ झाला होता, तो आम्हाला नको पाहिजे होता, पण दर्शला बरं नव्हतं म्हणून जरा सूप सारखं बनवलेला. आता थोडा आम्ही आटायला ठेवलाय, आटायला म्हणजे कळलं ना, सुकायला ठेवलाय, गावची भाषा आपली.
तर आता मी शेवटचा आज मी एक दोन मित्रांना कॉल केलं होतं, तर ते उद्या सांगणार आहेत म्हणजे काय कुठे म्हणजे अवेलेबल आहे किंवा कुठे भेटू शकतो. तर त्याला एवढं पण सांगितलंय की मेन सिटीमध्ये नसेल आणि आउटसाईडला असेल तरी पण चालेल, म्हणजे हा पर्याय नाही, कारण का मग गाड्या तर आहेत सर्वांच्याकडे, तर तेवढं ट्रॅव्हलिंग म्हणजे करू शकतो.
तरी पण चालेल का, पर्याय नाही आहे. गाड्या सर्वांच्या मजा पण आहे ना, नसला मग टेंटच घ्यायला लागेल सगळ्यांना.
हा, तर बघूया आता म्हणजे काय कसं काय होतंय, तर उद्या माहिती पडेल. हा.
आणि टेंट कसे कुणाकडं सगळ्यांच्याकडे आहेत नाही, सगळ्यांना आता घ्यायला लागतील. <laughs> रूम जे एक दोन विले आणि फार्म हाऊस बोलले ना, तर त्यांचे रेट तो कायचे काय बोललाय, म्हणजे जेवढ्या जाऊन येऊन खाण्यापिण्याचा खर्च नाही त्याच्यापेक्षा डबलचे तो प्राइस बोलतोय. त्याच्यामुळे आम्ही टाळाटाळ करतोय, कारण सगळ्यांनाच परवडायला पाहिजे. आपण बोलतो पण एक्सपेन्सिव्ह पण खूप असतात, त्याच्यामुळं आम्ही थोडं थोडं हे करतोय. लास्ट तो बोट आम्ही 60ला घेतलेली, 60 रियालला घेतलेली, 60 रियालला. आता तो जास्त बोलतोय <laughs> त्याचे डबल. कदाचित सीझन असल्यामुळे त्याचा पण बरोबर आहे ना सचिन, सीझन असल्यामुळे तो पण बोलू शकतो, त्याची प्राइस आहे, त्याची बोट आहे, आम्ही नाही काय बोलू शकत. हा शेवटचा विचार ठेवलाय, ऑनलाईन वगैरे सर्च करतोय, बघूया. ऑनलाईन छोट्या रूम भेटत आहेत, पण त्या पण दोन दोन नाही मिळत आहेत ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
सूर छान म्हणजे खूप छान आहे सिटी. समुद्र असल्यामुळे तिला एक वेगळाच सुंदरता लाभली आहे. गडशू, तू जेवायला बसलास आधी? क्यू क्यू बसलास का? मॅच आमच्याकडे मॅच लागले. नितेश राणे, राणे राणे बंधू. सचिननी आज काय बनवलंय? सलाड बनवलंय, सलाड. हा हे आहे ना, सनफ्लावर आहे ना तेल. मला काहीच नाही ऑफर.
आज मी आधी सलाड बनवला. आधी सलाड म्हणजे ह्याच्यात दही वगैरे काय टाकला नाही, ना दही टाकलाय, ना मिरची टाकले, ना धनिया पत्ता टाकलाय, काय नाही.
अर्धा
आधी सलाड.
आधी सलाड आणि पुरी सलाड. तू पण बरा रे. अरे मी लहान हा नाही तो ना.
आधी सलाड.
माफी माफी, शुगर शुगर माफी, शुगर शुगर.
माफी
मी शुगर बोलायची, शुगर माफी शुगर. इकडं आम्ही बोलत बसलो आणि गॅसवरचा चिकन रसा जास्त होता म्हणून सुकायला ठेवलेला पांटाय आधी. तर चिकन पुरा सुकला. सुकला म्हणजे खाली लागला. चिकन लागला तिकडे बोलता बोलता आमची वार्ता होता होता.
यशू काय मागायचं आहे?
हे भगवान,
तारक तारक पाहिजे. काय आलं? शुगल
शुगर शुगर हवं. सचिन काय झाला?
शुगल शुगल
शुगर शुगर माफी. हा बघा आमचा चिकन, आमचा शुगल झाला शुगल.
शुगल झाला तो.
चिकन कर पळ, आता काय पर्याय नाही. तेच खायचं तेच.
कांडा जेवलास तू फुल नाईट?
एवढा नाही करपला नाही, म्हणजे खाली लागला जरा जास्त सुकला.
दुपारी गडबड झाली होती जरा बनवताना एका माणसाकडून, पण आता नाव नाही घेत.
तर नाव घेतलं तर घरात आहे कोण? चार बायका, म्हणजे माझाच तू नाव घेतेस. हा सचिन उशीर आला ऑफिसला, त्याला काम होता.
मी उशिरा आला पण बनवणाऱ्याला बनवताना आला पाहिजे होता ना चांगला. बनवणाऱ्याने कसं बनवला?
उशिरा म्हणजे 1-1:30ला आला तो, तेव्हाच तो चिकन घेऊन आला आणि अशी भूक पण लागली होती की आम्ही पटापट पटापट सगळं हे केलं. चलो जेवायला या सगळ्यांनी, पोट भरून जेवायला या. करपलेले चिकन बरोबर आमच्या बरोबर या जेवायला या. करपलाय चिकन तरी पण या. किती घेतलायस बघ,
मी किती घेतलाय तुझ्यात बघ, तुझ्या डिश मध्ये किती आहे बघ आणि माझ्या डिश मध्ये किती आहे बघ.
तेवढा माणूस नाही ना तेवढा. तू बोलतोस ना तू बोलतोस ना जाडी झाली जाडी झालीस, मग ये जाडी झालीस.
मोठा माणूस. माझ्या ह्याच्यात कमी आहे, तू जास्त घेतलायस असा मला दिसतंय.
तुला चष्मा लावून मोठ्या मोठ्या भिंगान जायला चष्मा लावायची गरज आहे. तर मंडळी जेवायला या आणि चला उद्या भेटू नवीन ब्लॉग सोबत. आणि तुम्हाला सांगतो रूम भेटली का नाही ती आणि किती दिवसासाठी. प्रयत्न चालू आहेत, प्रयत्नार्थी परमेश्वर. शुभरात्री, बाय बाय.